नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छत्तीस इंच ब्लाऊज, छत्तीस छाती साईजचा ब्लाऊज जो आहे त्याची बाही कशी कटिंग करायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि थ्री फोर्थमध्ये बाही आहे ही, तर त्याच्यामुळं कि कशी कट करायची तर ते बघूया आपण. तर बाहीची उंची जी आहे तर आपल्याला तयार उंची साडेनऊ आहे, त्याच्यामुळं आपण काय करणार आहोत साडेदहा घ्यायची आहे, कारण एक इंच मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं. त्याच्यानंतर आता आपल्याला घडी किती टाकायची, एक बऱ्याच वेळेस आपल्याला तो प्रॉब्लेम येतो कितीची घडी घ्यायची. तर आपला छत्तीस साईजचा चौथा भाग किती येतो, नऊ येतो, तर मग आपण घडी पण नऊचीच घ्यायची, म्हणजे जास्त काही मापे लक्षात ठेवायची गरज नाही. नऊची घडी घ्यायची आणि नऊची घडी घेतल्यानंतर बघा असा चौकोन आपल्याला जो आहे तो असा चौकोन आपण आखून घेणार आहोत. हे असा चौकोन आखून घ्यायचा. आता मी चौकोन आखून घेतलेला आहे, तर मी काय केलेलं आहे, असा चौकोन आपला आखून घेतला. आता याच्यानंतर काय करायचं, कॅप हाईट टाकायची. कॅप हाईट किती घेणार तुम्ही, कॅप हाईट जी आहे आपल्याला तीन इंच घ्यायची आहे. तीन इंचापासून काय करायचं आहे, हे बघा दोन इंच असं मध्ये घ्यायचं आहे. हे बघा दोन इंचावरती मी असा पॉईंट दिला आणि दोन इंच सरळ लाईन अशी मध्ये घ्यायची. आता आपण अशी सरळ लाईनमध्ये घेतली, त्याच्यामुळं काय होतं बाहीची जास्त मापे तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आणि बाही पण एकदम परफेक्ट बसते. आता आपला दंडघेर जो आहे तो दंडघेर आपण ब्लाऊजवरतून मोजून घेतलेला आहे, तर साडेपाच आहे आणि मग साडेपाचवरती एक मार्क केलं आणि दोन इंच मार्जिनसाठी घेतलं. तर मग आता ते आता घेतल्यानंतर हे बघा याची अशी लाईन अशी आखून घ्यायची, जे आपले माप आहे ते. आता हे माप मी अगोदर टाकून घेतले, त्याच्यामुळे आता मला वरच्या बाहीचा आकार द्यायला पण एकदम सोपं जाणार आहे. बघा हे बघा आता वरच्या साईडनं काय करायचं, एक एक इंचावरती एक एक पॉईंट द्यायचा. हे बघा एक इंचावरती आणि हा एक, असे दोन पॉईंट दिलेले आहे मी. तर आता हे पॉईंट दिल्यावर काय करायचं, आता हा जो आकार आहे ना मध्ये कुठले आपल्याला काही जास्त लई लक्षात ठेवायची पण काहीच गरज नाही. हे बघा हा असा आकार देऊन घ्यायचा, पहिल्या पॉईंटपर्यंत हा आकार देऊन घ्यायचा. आता हा आकार तुम्ही पहिल्या पॉईंटपर्यंत दिला तर आता काय करायचं, हे बघा त्या पहिला जो पॉईंट आहे तिथून मोजून घ्यायचं किती आहे ह्या पॉईंटपर्यंत. हे बघा किती भरतं आहे, सहा भरू लागलं, तर सहाचा मध्य काढायचा. सहाचा मध्य किती आला आपला, तीन आला. तीनपासून खाली किती घ्यायचं, तीनपासून खाली पाव इंच घ्यायचं. हे बघा पाव इंचावरती मी असं मार्क केलेला आहे. आता पाव इंचावरती मार्क केल्यानंतर हे बघा तुम्ही वरतून खाली पण असा आकार देत येऊ शकता. हे बघा ते आपलं एक इंच आपण जे घेतलेलं आहे ना तिथून खाली पण असा आकार तुम्ही देत देत येऊ शकता किंवा तुम्ही खालून वरती पण देऊ शकता. हे बघा आता असा आकार दिलेला आहे. नंतर हा आकार हे बघा मी तुम्हाला दाखवते, असा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे एकदम व्यवस्थित आपला माशावानी आकार येऊन जातोय बाहीला. हे बघा वरतून पण मी अशी डार्क लाईन करून घेते. हे बघा हे आपलं झालेलं आहे बघा बाहीचं माप.
हे बघा, आकार पण एकदम व्यवस्थित आला. जास्त मापे पण लक्षात ठेवायची गरज नाही आणि जास्त मापे पण टाकत बसायची काहीच गरज नाही आहे. तर मी काय केलं, सर्वप्रथम आपण उंची घेतली. उंचीमध्ये एक इंच आपण काय केलं, एक्स्ट्रा घेतलेला आहे. एक इंच एक्स्ट्रा घेऊन नंतर आपण काय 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 करणार आहोत याच्यामध्ये, नंतर आपण आता ही उंची घेतली बघा, ही उंची घेतली. उंचीमध्ये काय केलं, एक इंच आपण एक्स्ट्रा घेतलं. नंतर आपण काय केलं, घडी टाकली. तर घडी जी आहे तर ती घडी आपण कितीची टाकलेली आहे, ही कटची साईड जी आहे ती आपण जिकडून मापे घेतले ब्लाऊजची उंची टाकली ती साईड फोल्डमध्ये आहे, त्याच्यामुळे ही बाही व्यवस्थित आपली बाही म्हणजे बाही निघणार आहे. त्याच्यानंतर आपण कॅप हाईट घेतली. कॅप हाईट घेतल्यानंतर दोन इंचमध्ये घेतलं, दोन इंचावरती पॉईंट दिला. नंतर आपण काय केलं, खालच्या साईडनं दंडघेर घेतला. आपला दंडघेर किती आहे तो दंडघेर घ्यायचा इथं. त्याच्यात मार्जिंगसाठी दोन इंच घ्यायचं. कधी पण मार्जिंग जेव्हा तुम्ही घेताना तेव्हा दोनच इंच घ्यायची, कमी नाही घ्यायची, कारण आपण शिवताना थोडं कमी जास्त कपडा होऊन जातो. नंतर ते असे जॉईंट करून घेतल्यानंतर वरतून बघा आपण जिथं उंची टाकलेली होती ना त्या साईडनं एक एक इंचावरती आपण मार्क करून घेतलेलं होतं. एक एक इंचावरती आपण तसं मार्क केलं आणि मार्क केल्यानंतर आपण काय केलं, पहिला असा आकार देऊन घेतला. नंतर आपल्याला जेव्हा दुसरा आकार द्यायचा तेव्हा आपण काय केलं, त्या आकाराचा आपण मध्य घेतला. मध्येपासून आपण पाव इंच आपण खाली घेतलं, पाव इंचावरती आपण एक पॉईंट दिलेला आहे आणि तिथून आपण असा बाहीचा असा आकार देऊन घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बाहीचे माप आहे, म्हणजे काहीच तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आहे. आणि बाही पण बघा तुम्ही ह्या पद्धतीनं तुम्ही कट करून बघा, बघा बाही परफेक्टच बसते, कारण मी ह्याच पद्धतीनं बाही कट करते. म्हणजे जास्त मापे पण लक्षात ठेवायची आपल्याला गरज नाही राहत, नाहीतर मग उगं इकडचं माप टाका मग हे करा, ते केल्यापेक्षा ना हे एकदम सोपं आहे. फक्त आपल्याला आकार जो आहे ना तो आकार व्यवस्थित देता आला पाहिजे, आकारावरच आहे. तर म्हणजे आकार देताना आहे ना तिथं थोडंसं व्यवस्थितच आकार द्यायचा. असा आकार जो आहे ना तर आपण समजून घ्यायचा, असा आपला आकार जो आहे तो माशा टाईप दिसला पाहिजे, असा माशावानी आकार आला पाहिजे बाहीला. आता हा जो आहे बघा मी फोल्ड पेपर होता तो असा फोल्ड उघडून घेतला आणि जो समोरचा साईडचा जो आता हे आपला आहे बाहीचा आकार दिलेला तो कट करून घ्यायचा. हे बघा आपल्या बाही आता झालेली आहे कटिंग करून. तर हे बघा कशी वाटली आपली आज बाहीची कटिंग. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही बाही कट केली ना तर म्हणजे परफेक्टच बसती ही बाही, कुठेही तुम्हाला जॉईंट वगैरे लावायची गरज नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला बाही कमी का पडती, आपण जेव्हा मापे घेतो ना तेव्हा आपण चुकीचे मापे टाकतो, त्याच्यामुळे आपल्याला बाही कमी पडते. आता ही जी बाही आहे ना तर ही छत्तीस इंचाची बाही आहे. छत्तीस इंच जे ब्लाऊज असतो छत्तीस इंचाचे ब्लाऊजसाठी ही बाही एकदम परफेक्ट आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.